लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील मौजे धागूर शिवारातील एकमेकांच्या बांधाला लागून असलेल्या शेतगटामधील 20 गुंठे क्षेत्र विक्रीचा सौदा ठरवण्यात आला आणि खरेदीचे दस्तऐवज तयार करून 10 लाख रुपये स्वीकारले. मात्र खरेदी दस्तावर सह्या न करताच दस्त फाडून टाकण्याचा प्रकार करत फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी बांधकाम व्यावसायिक असलेले फिर्यादी जितेंद्र दत्तात्रय गुळव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी विशाल सुरेश दिंडे विरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आळंदी धरणाच्या परिसरातील धागूर शिवारात असलेल्या गुळव यांच्या शेतजमिनी आहे. त्यात शेतगट 12 लगत 20 गुंठे जमीन विक्री करण्याचं अमिष गुळव यांना दिंडे यानं दाखवलं. याचा विश्वास संपादन करून शेतजमीन खरेदीचा व्यवहार ठरवण्यात आला. त्यानुसार त्यांच्या राहत्या घरी त्यानं ठरलेल्या रकमेपैकी मोबदला म्हणून पहिल्या टप्प्यात 5 लाख आणि दिंडोरी येथे 5 लाख रुपये असे दोन वेळा एकूण 10 लाख रुपये रोख स्वरूपात स्वीकारल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यानंतर खरेदीच्या दस्तऐवजावर स्वाक्षऱ्या न करता दस्तऐवज फाडून टाकण्याचा प्रयत्न करत फसवणूक केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सुरुवातीस आलेल्या अर्जावरून पोलिसांनी दिंडे याची चौकशी केली. यानंतर तो फरार झाला. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुळव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या आदेशान्वये पोलिसांनी दिंडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.